आता एवढ्या फावट.
मुंबईमध्ये पोहोचला म्हणा की.
हा, मुंबईमध्ये पोहोचला हो.
फोन आलता तुम्हाला?
हो, त्याचा फोन आलता मला, मी आलोय म्हणून मसाला घेऊन, मग मी आले पण.
ओके ओके, जमतं, ठीक आहे, करा भाजी मस्त.
कसा कामाला लागलाय बघा, मोबाईल घेऊन दिला की लगेच मसाला पोचण्याची ऑर्डर बसला ऑर्डर लिहायला मावड्या. आता आज मला जायचं आहे गाडी सर्व्हिसिंग करायला आणि गाडी सर्व्हिसिंग करायची, अजून काय करायचं? हा, आज मला गाणं शूटिंग करायला जायचं होतं बाहेर, पण गाणं पण शूट करायचं राहिलं, ते करायचं आहे उद्या. वेब सिरीजचा आपल्या पहिल्याच भाग आहे.
त्यांना विश्वास नव्हता, ते म्हणत होते मला येईन का हो, खरं सांगा मसाला येईन का?
होय.
येईन का? ते म्हणते thank you बरं पाठवलं बा. अहो मला पैसे दिले तुम्ही.
आणि आज आज आपला मसाला अमृतसरला पण पोचला, थोडासा लेट झाला, 3च्या ऐवजी 4-5 दिवस गेले, पण पोचला अमृतसर म्हणजे पंजाबला. आणि अजून ज्यांचे ज्यांचे मसाले पोचले नाहीत, त्यांचे का पोचले नाहीत, कारण आहे ना त्यांच्यापर्यंत कुरिअर सेवा नसेल, त्याच्यामुळं पोस्टाने पाठवलेला आहे आम्ही तो मसाला. आणि पोस्टाचं कसं असतं, थोडंसं लेटच येतं, पण येतं नक्की. आता अजून एक कोणतरी शिल्पा गायकवाड ताई आहेत अकलूजच्या, त्यांचा पोचला नाही, कारण नाही वेळापूर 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 अकलूज वेळापूर आहे, वेळापूर. तर तिथं पोस्टाची सेवा आहे, पोस्टात थोडासा लेट लागते, पण त्यांचा पोचेल मसाला. आपल्या मसाल्याचा रिव्ह्यू मित्रांनो लय भारी येतोय, खतरनाकपैकी. हे बघा, तुम्ही वाचू शकता या ठिकाणी, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हाय दादा, मसाला भेटला आहे, खूप छान आहे, वास पण खूप भारी येत आहे. I thank you, खूप छान मसाला आहे. आणि हैदराबादला पण आपला मसाला गेलता, त्या ताईनं तर व्हिडिओ करून भाजी करून दाखवला. मुंबईवरून पण त्यांनी भाजी करून व्हिडिओ करून, म्हणजे ऑल ज्यांना पण मसाले पोचलाय सगळ्यांनी रिव्ह्यू छान दिलेले आहेत, कारण चांगलाच मसाला झाला त्याच्यामुळे चांगलाच रिव्ह्यू येणार. आणि अजूनपर्यंत तुम्ही ऑर्डर केला नसेल तर मी या ठिकाणी नंबर देतो, त्या नंबरला कॉल करून लगेच ऑर्डर करा मसाला आई साहेब. इकडे शंभू पण लिहितोय बघा ऑर्डर आहे. ये शंभू गाडीवरती हा. तर चला आता गाडी सर्व्हिसिंगला टाकू आणि येता येता मिरचीचा मटेरियल पण आणायचं आपल्याला, म्हणजे मसाल्याचा मटेरियल. आज मसाला तयार करायचा आहे, ऑर्डर पडलेले आहेत. आता बारामतीत पण ट्रॅफिक लागायला लागले. Pandurang Waghmare गाडी टाकली सर्व्हिसिंगला, आता जाऊ घरी. जाता जाता थोडासा डालचा खाऊ. डालचा खाल्ला का? कधी खाल्लाय? हे बघा इथं चॅलेंज का.
हा.
आताच मित्रांनो मस्तपैकी नाश्ता केला, आता घरी चाललो शंभर घेऊन. आणि बारामतीमध्ये मागच्या 2-4 दिवसापूर्वी एक ॲक्सिडेंट झालेला, तुम्हाला माहीत असेल नसेल माहीत नाही, पण या ठिकाणी एक वडील आपल्या छोट्या चिमुकल्या 5 ते 5 वर्षाची एक मुलगी आणि एक 10 वर्षाची अशी काहीतरी मुलगी होती, 8 वर्षाची, दोन्हीला घेऊन चालले होते. याच ठिकाणी डंपरला काहीतरी ॲक्सिडेंट झाला त्यांचा आणि याच ठिकाणी बघा ते जाग्यावरती सगळे म्हणजे मरण पावले. ह्या बघा याच ठिकाणी ह्याच चौकामध्ये. तर इथले बरेच काही व्हिडिओ वगैरे आहेत. आणि विषय असा झाला की ह्यांच्या सदम्याने त्या मुलींचा आजोबा दुसऱ्या दिवशी म्हणजे ते पण वारले हॉस्पिटलमध्ये. म्हणजे बघा ना, एकाच कुटुंबातले 4 व्यक्ती वारले. आदल्या दिवशी हे छोट्या 2 मुली आणि त्यांचा वडील आणि दुसऱ्या दिवशी त्यांचे आजोबा, म्हणजे 4 व्यक्ती. म्हणजे खूप भयानक घटना घडली बारामतीमध्ये. आणि स्वतः माझ्या अंगावर डंपर आला होता मागच्या 2-3 दिवसापूर्वी सरळच. आणि त्याला राईट साईडला वळायचं म्हणले आम्ही लेफ्ट साईड, सॉरी त्याला हा राईट साईडने वळायचं म्हणले मी लेफ्ट साईडने चाललोय. आता त्याने इंडिकेटर द्यावं का नाही? वळायच्या टायमाला इंडिकेटर द्यायला तुझ्या बापान दिलता का वळायच्या टायमाला इंडिकेटर? इंडिकेटर आपल्याला वळायचं असेल तर 100 मीटर अगोदरच द्यावा इंडिकेटर, की बाबा मला वळायचंय, मागच्याला कळतं, पुढच्याला कळतं, ह्याला वळायचंय. फार टेरिंग वळायच्या टायमाला इंडिकेटर दिला. आणि स्पीड तर त्यांनी अजिबात कमी केलं नाही. हे डंपरवाल्यांची संख्या अशी बारामतीमध्ये बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. आणि डंपरने मागच्या 3 महिन्याखाली पण एक मुलगा आहे ना, कॉलेजची 2 पोरं, तांदळवाडीत कॉलेजची 2 पोरं अशीच म्हणजे त्या डंपरवाल्याची पूर्णपणे चूक होती.
हा, तांदळवाडीत.
व्हिडिओ त्याचा CCTVचा बघितला मी, डंपरवाल्याने मधनच गाडी फिरवली, चालता चालताच मधनच वळवली त्यांनी गाडी, इंडिकेटर नाही काय नाही. इकडून कुठनं पोरं आले ते डायरेक्ट डंपर खाली. एका पोराच्या एक पोरग जागेवरच मेलं त्यातलं, आणि दुसऱ्याने उडी टाकली, हा वाचलं दुसरं.
वाचलं.
आणि डंपरनी तिकडं VP college पाशी पण एक किस्सा झाला होता. एक पोरगी रोड क्रॉस करत होती, डायरेक्टच उडावले, डायरेक्ट भुगाच जागेवरच झाले. म्हणजे बारामतीमध्ये बरेच असे किस्से व्हायला लागल्यात ॲक्सिडेंटली. आणि आताचा जो किस्सा झाला मागच्या 2-4 दिवसा पाठीमागं, तो तर लय भयानक झाला बाबा. त्याचे व्हिडिओ वगैरे बघतो मी, मला सापडले तर मी इथं टाकेलच, बघा तुम्ही. असं व्हायला. त्यामुळे गाडी घोडी आता कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, नशिबात असतं ते चुकत नसतं. पण आपण किती जरी क्लिअर चाललो, व्यवस्थित चालवली गाडी, समोरचा माणूस कसा येईल किंवा शेवटी ती मृत्यू हा अटळ आहे, कसा येईल सांगता येत नाही. पण असं नाही यावं बाबा, त्या मुलीने अजून जगसुद्धा बघितलं नव्हतं. खूप वाईट घटना घडली बारामतीमध्ये. शंभू तुझ्याकडे पण गाडी बिडी देत असतोय बाबा, दमाने बिमाने तू चालतो, नवीन रक्तामध्ये कचाकच तू चालवतो, ओव्हरटेक मारतो, तसलं काय करू नको हो.
नाही नाही.
चला घरी जाऊ. जवळजवळ घरापाशी आलोय मित्रांनो, हे बघा. आणि आता ध्यानात आलं मिरच्याचं सामान आणायचं. मी तुम्हाला मागाशी सांगितलं पण होतं जाताना मिरच्याचं सामान घ्यायचं आपल्याला. तेव्हा घर आता इथून उजवा टर्न आला की घर आहे. आता माघारी परत 4-5 किलोमीटर जायचंय. कसं ध्यानात राहिलं नाही, कुठल्या विचारात होतो आपण. हा शंभू त्यामुळे माझ्या त्या दोघाची डोकी बधीर झाले. त्याला वाटत असेल आता आलं गिरायक आलं, इकडे लाव इकडे लाव, लावायचं नाही बाबा, आम्हाला जायचंय.
चला मार्केटला. घेतला बघा बाजार. शंभू, हे काय आहे माहिती का? अरे हे ना घरी गेल्यावर काढून ठेवा. मसाला घेतला. आता दवाखान्यात आलता इकडे बा दवाखाना. आता तुम्ही म्हणताल काय झालं, मध्येच रोग आला. हे सांगतो, चप्पल घाल बाबा. बेंड बेंड आलंय बेंड. आणि डॉक्टर लय खतरनाक. दोन्हीकडे दोन दोन दिले, तर इकडे एक आणि इकडे एक इंजेक्शन दिलंय. दोन्हीकडे दोन्ही खोब्यात चालता पण याय नाही. माणसं म्हणतात हे असं का चालतंय मुळ्या झाल्यासारखं. आता गाडी कशी चालू मला ते कळलं नाही. अरे पायऱ्या कशा उतरू ते कळलं नाही. इंजेक्शन देऊन बाहेर आल्यावर बाळातीन बायावर धरून आलो असं.
गाड्या भारी की टायटनची.
तर लाख रुपये किंमत आहे एका घड्याळाची. बारामतीला सुखाची वाटली होय तुला. अयो, शिकायला तर लय दुखतं या. आता रेग्युलर आपण रेग्युलर उजव्या इकडे खुब्यात घेत होतो ना इंजेक्शन. डाव्या खुब्यात घ्यायची कधी सवय नसते. त्याने डाव्यात पण दिलं. त्याला म्हणलं डाव्यातलं लय दुखलं. म्हणलं चोळ, म्हणलं चोळतो आता. गाड्या मला रस्ता धरून नाही बरं का मला. एक तर या चौकात असलेले ऍक्सिडेंट होतात. I I I I ग. आऊ, चडी काढून बघितलं बँड रे डॉक्टरने. घरच्याने सुद्धा एवढं हे केली नाही काळजी तेवढे डॉक्टरने चडी काढून तपासून. मोठं झालं की र म्हणला. दुखत असेल म्हणलं, दुखल्याशिवाय येते होय. कसं चालू आहे, कसं चालू आहे सगळ्यांचं? धन भाजत्यात, हळकुंड भाजत्यात. आणि आमची चूल बघा इकडे होती पहिली मित्रांनो. बावड्याच बावड्याचं तर हेच झालंय बाबा सगळं. काय झालंय? बावड्याचा कसा चालला आटा पिटा भाजायचा. तुम्हाला लय काम करायची हौस आली ना, एक काम सांगू का? वाटा झाडून घ्या चला. हा, इथं चालू आहे कांदा कापायचा कार्यक्रम यायचा. अय पिवड्या, अय पिवड्या कृष्णा चल अभ्यास घेतो तुझा, चल. चला मित्रांनो, आता संध्याकाळच्या 5 वाजत आणि सकाळी आपण गाडी जी टाकली होती सर्व्हिसिंगला ती झाली असेल. आणि जाता जाता आपल्याला 2 पार्सल द्यायचे तर मसाल्याचे या ठिकाणी मागितले, तर 1 किलोचं एक, अर्धा किलोचं एक आहे आणि अजून 1 किलोचं आहे ते <laughs> सकाळी द्यायचं आहे. तर चला हे सगळं झाडून काढा, वाटा घर बीर मस्त व्यवस्थित करून ठेवा, ठीक आहे.
आता आपण मित्रांनो इथं आलोय शोरूम पाशी. इथं गाडी घ्यायची आपल्याला आणि इथं एक आपले मित्र येतं, त्यांना मसाला द्यायचा होता. आमचे मित्र राहुल सर यांना मसाला घेऊन आलोय. गाडी झालेली आहे सर्व्हिसिंग आणि आता वॉशिंग करून पुसायचं काम चालू आहे. बिल करतोय काय शंभू?
घ्या.
हे बघा मित्रांनो, घरी आलो जस्ट, तर आपल्याला इथं छोटे बच्चे कंपनी भेटलेली आहे. तर व्हिडिओज बघतात किती दिवसापासून?
आम्ही का 2 महिने झालं बघतो. दर दर व्हिडिओ तुमचा बघतो आम्ही.
डायरेक्ट ऑटोग्राफ घ्यायला आले. मी ऑटोग्राफ कसा द्यायचा असतो मला सांग, काय करायचं?
तुमची एक सही करा.
सही करायची का?
हां.
थांब, यांना Just autograph दिला.
Thank you.
Thank you, thank you, bye. काय चालू आहे पिवड्या? वा, पिऊन स्वयंपाक करून आणलाय.
पप्पाला खायला घालते खा.
नको बाबा. आता आम्ही आलोय मिरच्या कुटायला, म्हणजे मसाला बनवायला. मग अशी बावड्याने निम सामान पुढं नेऊन दिलं. मी गाडी आणायला गेलतो, टू व्हीलर सर्व्हिसिंगला टाकलेली, आणि आता तेवढी माझ्या बरोबर आली. पिवडे हाय कर कॅमेराला बाबा. मी पप्पा संग चालले म्हण.
पप्पा
व्हिडिओला लाईक करा. बाय.
बाय. मसाला मसाला.
चला.
फायनली आम्ही मसाला कुठून आणलेला आहे.
मसाला म्हणजे ताजाच असतोय. आज जेवढ्या ऑर्डर आल्यात कालच्या, ही लगेच पॅकिंग करून द्यायचा. हा, ताजच असतं. या दुकानातल्या पुड्या नसत्या महिन्याच्या एक्सपायर डेट, आपल्याला नावच नाही एक्सपायर डेट तर कसलं असतं माहितीच नाही. हा, हेच द्यायला नाही.
चला, दुर्गे झोपली.
तेव्हा
मसाला.
लगेच संध्याकाळ पॅकिंग मारायचं, सकाळ तर पार्सल घरी तुमच्या.
आतापर्यंत कोणी ऑर्डर केला नसेल तर आई साहेब काळा मसाला लगेच ऑर्डर करा. स्क्रीनवरती नंबर दिसत असेल. एक नंबर भाजी होणार.